कारखान्याची शान आहे ना. मी माझ्या मामाच्या घरी आलते, म्हणजे देवळाली प्रवरा येथे शेटेवाडीला. माझे मामा असतात खांदे, खांद्याचे मळा म्हणून प्रसिद्ध आहे. आणि सगळ्यात प्रसिद्ध म्हणायचं झालं तर जास्त करून तिथं गाया जास्त आहेत. हा, मग मी तेच सांगितलं.
गायचा मळा.
गायांचा मळा आहे हा. शेड बघताल तर एवढे मोठमोठे शेड आहे की मी तुम्हाला पूर्ण शेड आणि ते सगळं दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. आता मी माझ्या लहान्या मामाच्या घरी आले, तर मामा ते पण दाखवते तुम्हाला. नमस्कार मंडळी, राम राम. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आले आहे माझ्या मामाच्या घरी, म्हणजे देवळाली प्रवरा शेटेवाडीमध्ये खांद्याच्या मळ्यामध्ये. तर खूप जणांना माहीत असेल, म्हणजे जे माझ्या जवळचे फॉलोअर आहे, सबस्क्रायबर, त्यांना माहीत असेल का माझे खांद्याचे मामा आहेत म्हणून. तर हे माझे मोठे मामा आहेत. तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट पण करा. तर मी तुम्हाला दाखवते माझ्या मामाचा मळा. त्यांच्या गाया वगैरे भरपूर काही आहे. शेड पण खूप छान आहे. आणि त्यांच्या सुना आता दिवसामान खूप काही बदललं इथं. पहिलं बालपण जर म्हणाल तर मामाच्या पाच पुरी, लहान मामाला एक मुलगी होती, मोठ्या मामाला पाच मुले होते. एवढं भारी वाटायचं का, म्हणजे पहिले दिवसच खूप वेगळे होते. आता जर म्हणाल तर आता जे ते त्याच्या प्रपंचामध्ये रमून गेलेलं आहे, कुणाला कुणासाठी वेळ नाही असं म्हटलं तरी चालेल. पण माझे मामा मामी जर म्हणताल एवढे भारी आहे ना, खूप भारी स्वभाव त्यांचा. गेलं की आलं की खूप असं त्यांना एकदा एवढा आनंद होतो की बस. मी 2-3 वर्षानंतर आले, पण त्यांना एवढा आनंद झाला ना, त्यानुसार असे चिटकून असते माणसाला नाही का, एवढा भारी स्वभाव आहे त्यांचा. तर मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवते त्यांचा स्वभाव वगैरे कसा आहे. या माझ्या लहान्या मामी आहे, म्हणजे आत्ता मी जेवण करताना जे व्हिडिओ काढला होता त्यांच्याकरता ह्या लहान्या मामी आहे. ही ताई आहे. ताई मी काल सोबत आलतो आम्ही बसने. आणि माझ्या मोठ्या मामाची मुलगी होती, ती आमची शेजारी, म्हणजे माझी भाऊबंदच आहे ती, ती पण तुम्हाला माहिती आहे. तर आम्ही काल ती सोबत आलतो बसने. आणि ही बाई आहे माझी आजी, ह्या माझ्या मोठ्या मामी. ही मोठ्या लहान मामाची सून आहे मनीषा वहिनी, आणि ती आरती आहे सागरची बायको. सागर खूप जणांना माहीत असेल. आणि हे माझे मोठे मामा आहेत, म्हणजे भाऊ. मी मामा कुणालाच नाही म्हणत, भाऊ म्हणत असते. आणि लहान मामाला अण्णा म्हणते.
बोला.
हा बाई, सागरची मुलगी. काय नाव तुझं? काय नाव सांग बरं.
नाव सांग.
सांग ना.
गाणं म्हणून दाखव.
तो नाव.
म्हण बरं गाणं. ती का
सागर खांडे, राहणार जवळी पवाला, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर.
हा ना, सगळं पूर्ण नाव सांगितलंय.
1 2 1, 1 2 1.
काय तुला पण जेवायचं? हे काय ताट आहे. तर जेवणामध्ये बटाट्याची भाजी आहे, खीर, खीर पुरी कोणा कोणाला आवडते, चपाती, भजे. इथं माझ्या लहान्या मामी, काकू इकडे बघा हो. या माझ्या लहान्या मामी आहेत, त्यांच्या सुनबाई आहे, म्हणजे माझ्या मेवण्याची बायको. ही माझी आजी आहे. ही ताई, ही तर माहीत आहे तुम्हा सर्वांना, ताई आहे.
बरं आहे, बिगर लसूण
हा ना, हे माझे लहान मामा आहे. नेमकं बाहेर उजेड येतोय हो, त्याच्यामुळे दिसून राहील तुम्हाला व्यवस्थित.
दिसलं दिसलं.
आणि ही मामाची नात, सागरची मुलगी. आणि बाकीचे सगळे पोरं शाळेत गेले.
बाबा कधी?
हे माझे आजोबा आहे. मी बाबांना भेटण्यासाठी आलते काल संध्याकाळी, म्हणजे काल दुपारी आलते 1 वाजता. तर आज जायचंय संध्याकाळी. काय करता बाबा, बरं आहे का?
हा, बरं आहे.
बरं आहे ना? कायची गडबड?
जायची.
हा?
जायची बरोबर.
कुठं जायचं?
वर नाही जायचं. हो, बरं. लय वय झालं.
आता देव जेव्हा नेईन तेव्हा जाणार ना आपण, थोडी आपल्या हातात काय आहे? हा?
वयाच्या मानाने लय हाल होते. लवकर
नाही, अहो चांगलं आहे नाही का?
लवकर गेले चांगलं आहे. लय हाल.
बाबा पहिल्यापासून तापड होते. अहो त्यांना सलाईन गोळी अजून काहीच माहित, इंजेक्शन सुद्धा माहित नाही हाय ना बाबा? सलाईन गोळी काहीच नाही अजूनपर्यंत.
काहीच नाही.
त्यांना फक्त पित्ताचा त्रास आहे आणि ते सुंट रोज खाते, चहाच्या आधी सुंट घेणार, एवढंच असतं ना?
काय?
सुंट.
हा.
सूट, हा, सूट फक्त.
स्वतंत्र काय ते तर.
नाही नाही, इंजेक्शन ते काहीच नाही माहिती. पहिले माणसं जशी निब्बर होते, त्यांना पहिलं त्यांनी चांगलं खाल्लेलं आहे बिना फवाऱ्याचं. आता फवारणी जास्त आहे, त्याच्यामुळं आपल्याला आजार पण जास्त आहे. आणि हे यांनी पहिलं बिना फवार. हे नारळ झाड काय ठेवलं वहिनी आहे वाळवायला? काय का अरे अयो, निब्बर बायको भेटली बिचाऱ्याला. नशीब चांगला आहे ना. एकावर इकडे बघ. हा माझ्या मोठ्या मामाचा गोठा आहे. इकडे ओपन गोठा आहे. संध्याकाळी काय 4:30 वाजले तेव्हा गाय पिळण्यासाठी गाय बांधला, तर गाय पिळणं काम चालू आहे. ही आरती आहे, एकटीच पिळती बघा. पिळणं म्हणजे पान होणार आणि पुढं मशीन जोडून दिलंय. <laughs> हे बघ, इकडं ओपन गोठा आहे, तिकडे पाठीमाग त्यांची शेती आहे. काय करते आज्ञा? हा, कुणाच्या घरी आलो आपण? का लोक गाय का बरं पिळतात? यांचं दूध रतिबाल जातं, म्हणजे घरीच पिशव्या पॅकिंग करायच्या, 3 वेळेस गाळायचं दूध, एक थेंबभर सुद्धा पाणी नसतं त्याच्यामध्ये. आणि घर रतिबाल दूध विकतात ते, त्याच्यामुळं न तर काही ठिकाणी कसं असतं, निम्म पाणी निम्म दूध असं एवढी भेसळ असती की बस. पण मी कालपासून बघते ना, आज पण नाही का त्याने एक थेंबभर सुद्धा पाणी टाकलेलं नाही त्याच्यामध्ये. एकदम कोरं म्हणजे कोरं दूध आहे.
ही 1 लिटरची एक पिशवी. आणू काय करते? हा, पिशवी देते. तुझ पप्पा बघ कसला असतोय. हा व्हिडिओ नात बरं माझ्या जास्त. शेतकऱ्याचं म्हणलं मोठं असतं, माहिती आहे का तुला?
बाबा पाय पडता, पाय पड बाबा.
पुढे ये ना.
त्याला कुंकू हळद.
खाऊ राम तुला लवकर.
आता बाई या पुढं. बाबा पाय पड, बाबा पाय पड. दान नको काय लेकरं.
दाखव बापा. दाखव चाल बच्चे मागं.
एकदा पुढं.
हा, येत जाऊ ना.
जवळ.
जाऊ का?
नाही जमत.
जाऊ का?
मग काय म्हणलो ना?
येऊ का म्हण, येऊ का म्हण, येऊ का म्हण ना.
काय नाही का?
आता कालच आले नाही एवढं लवकर.
तर सासू.
हा, इकडे बघ आधी तू आता.
चला आपल्या.
या गाडीत काही होत नाही.
पहिलं काय होतं असं यंत्रणा उठायचं पहिलं असं.
हा हा. मी ते बसला आता गाडीमध्ये. अण्णा गेले आज्ञाला खायचं आणायचं होतं. तिला कुरकुरे खायची साय रोडने. तेच गाडी कुठं चालली आहे? कुकू आणायला है ना? कुठं आली गाडी? इकडे बघ ना मग बच्चे, इकडे बघ ना, कुठं आली?
कुकुरांना नाव.
कोणाला पाहिजे कुकू? तू कोण आहे? हा, कोण आहे?
आज नाही म्हणा मी.
बच्चा.
पुड्डी एकदम बाई एक.
कारखाना बंदच पडलाय नाही हो? चालू आहे?
बंद आहे.
गाडी कोण
कुरकुरे आणायला चालली.
ती आम्हाला असं म्हणून साड्या साऱ्या गाडीमध्ये गाडी कुठं चालली चालली म्हणजे मन कुकू आणा चालली. ते बोलणं कळत नाही है ना बच्चा? हे इथं बस, ते अण्णा लावत चल. मी लहान मामाला अण्णा म्हणत असते, मोठ्या मामाला भाऊ म्हणते आणि मोठ्या मामीला वहिनी म्हणते, लहान्या मामीला काकू म्हणते. ते पुरी जे म्हणते ना, आपण तेच म्हणत असतो. खरं सांगायचं म्हणजे पुरी वाटते, बालपण एवढं वेगळं होतं की बस. खरंच पुरी असं खूप भारी वाटतं, कारण सहा पुरी, दोन मामाचे पोरं, एक मामाचा मुलगा वारलाय, म्हणजे लहान मामाचा, तो आर्मीमध्ये होता, त्याच्यात त्याला दुखणं आलं आणि तो तेव्हा तो घेऊनच गेला. हं? काय?
अण्णा.
कोणी आहे ना? येतील ना. तर पुरे असं एवढं भारी. ही सागरची बायको आहे, म्हणजे मामाचा मुलगा, मोठ्या मामाचा मुलगा. Hello, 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 hello.
फोनमध्ये भाजी दाखवायची.
रात्रीचं जेवणमध्ये भजे, शेवभाजी, काजूकरी, रोटी, चपाती, पापड. हे आमच्या मोठ्या मामी आहेत. वहिनी, इकडं बघा ना.
गोठवाले लोक, गोठवाले लोक, गोठवाले गायचे लोक, आणि मला म्हणायचं ते गोठवाले काय जायचं असं म्हणायचं. जसे जास्त लोक आहे, जसे असं म्हणते गोठवाले लोक.
पण एवढ्या गायच नाही कोण.
तुम्ही दोघां दोन गाड्या घ्या. गाड्याच ना, गाड्या म्हणले, गाड्या म्हणले.
गाड्या पण आमच्या ह्याच्यात. अरे माणसं आमच्या.